सन्मान आपल्याला ज्या ठिकाणी जितका दिला जातो तितका घेतला पाहिजे आणि मग मी पणाचा जो आव आहे तो कोणतरी आपला उतरवतो जनतेने आपला आव उतरवलेला आहे आणि म्हणून आता शांतपणे मला वाटत संन्यास घेतलेला खैरंगी बरा शिवसेना उभारण्या गटामध्ये पैशांची देवाण घेऊन होऊन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली जात आहे याच्यामध्ये विनायक राऊ दत्त आणि जे उद्धव ठाकरेंची पिया आहे पिया आहे रवी महाते यांचं नाव येत आहे

यांच्यावर तर जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन लोकांनी आरोप केलेले आहेत आणि ते पक्षातल्या आणि म्हणून आता शिवसैनिक जो बेसिक आहे ना त्याला आता आपल्याला पद मिळतील किंवा आपल्याला काहीतरी नगरसेवकाचं तिकीट मिळेल आपल्याला काहीतरी आमदारांचं तिकीट मिळेल या अशा त्याच्या संपलेल्या आहेत त्याला माहिती आता इथं फक्त नगद नारायणचं काम चालू आहे जो पैसे देईल त्याला उमेदवारी मिळेल त्याला पदही मिळेल आणि हे असच सर्व चालू असल्यामुळं आज शिवसैनिक त्यांच्यापासून दूर जातोय आणि ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे हे सगळं महाराष्ट्र काय प्रत्येक शिवसैनिक हा जाणतोय म्हणून आता माल लो तो तुमको सब कुछ मिलेगा असा जी काही नीती आता ह्या उभटा गटामध्ये आलेले त्याचा फटका निश्चितच पक्षाला बसणार आहे सगळे सध्याना स्टँडिंगमध्ये संदीपान भुमरे हे या जिल्ह्याचे खासदार आहेत आणि खासदारचा असलेला सन्मान हा झाला पाहिजे तो होतो। जा जा होत असतो काल खैरे होते त्यांचा सन्मान आम्ही करत होतो परंतु नाही आता मीच तिथं सर्व काही आहे असं जे काही समजण्याचा प्रकार आहे त्या प्रकारातून हा भांडण हे जे काही उद्भवलेलं आहे म्हणून माणसाने ज्या पदावर आहोत किंवा ज्या सन्मान आपल्याला ज्या ठिकाणी जितका दिला जातो तितका घेतला पाहिजे आणि मग मी पणाचा जो आव आहे तो कोणतरी आपला उतरवतो जनतेने आपला आव उतरवलेला आहे आणि म्हणून आता शांतपणे मला वाटतं संन्यास घेतलेला खैरेंनी बरा संजय गायकवाड यांनी